पुण्यामध्ये फार्म हाऊसमध्ये जेवण करायची जी मजा आहे का नाही, आणि ती बी घरचं गावरान जेवण, ही मजा वेगळी लय. हा वा.
पुण्याला आली कशामुळे?
<laughs>
म्हणजे मावळ तिकड गरम आणि उगव तिकड गार.
हा हा हा. आणि हे बटन दाबलं का नाही, वरनं पाणी येत आहे.
हा. हम्म. बरं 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 बरं.
अरे फुगत आहे सगळं.
अगं फुगा नाही आहे त्यात मध्ये. अगं
यो हवाच आहे समजी.
मला रग तुला हे पण आहे का पांघरा आहे?
काय बाबा, मग किती पैसे दिले सगळं
आहे तू पैशात नको बेत जाऊ, मी तुझ्यासाठी आणि पैसा मी कधी तुझ्यासाठी बघणार नाही. आई बापासाठी पैसा बघित राहू काल पडले ह्याच्यात.
पडलं की की
हा
काय राग भरती राग.
काय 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 बोलतोय बघू दे
बघा बाया, बघ रे बाबा. आयो
कसं आहे.
आता गाणं कुठं अडकलं तरी
अगं नाही अडकत आहे काय गडे, आई लिफ्ट मध्ये बी यायला लागली याकडे अवघड आहे. आय राग असते काय
मला उच माहित, मग राखाडी उच माहित नाही.
जमायचं.
ही किती आहे? साडेसहाशे साडेसहाशेची एवढी.
दर्शन घ्या सकाळ सकाळ गाईचं कसं आहे बारका रेट पाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider. स्वागत तुमचं आपल्या आणखीन एका नवीन क्रेजी ब्लॉगमध्ये. सगळ्या भावांनो, मी आमच्या घरी आलेलो आहे. ही तुम्हाला सर्वांना माहिती, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की मी आमच्या घरी आलो होतो. आणि मेन गोष्ट, मी काल दिवसभर ब्लॉग नाही केला. परवाच्या ब्लॉग मी काल टाकलेला आहे आणि हा कालचा आज टाकतो या. तर ह्या इथं ह्या सकाळ सकाळचा सीन असा आहे. आय आमची गेली पीठ आणायला आणि सकाळ सकाळ दिवस उगवायला लागलाय. नाना इथं पाणी तापवतात या, वडील पडेल आंघोळ करतात या, आम्हाला सुटकेसा बॅगा समजा भरतात या. कारण की मी निघालो आई वडिलांना घेऊन पुण्याला. कशाला निघालो घेऊन? कारण की मला आई वडिलांसाठी थोडंफार काहीतरी आनंदाची गोष्ट करायची या, त्यासाठी. आय कसं वाटतंय मी तुम्हाला पुण्याला घेऊन जाणार नाही आज?
हा, दोन नंबर,
एक नंबर का नाही वाटणार?
एक नंबर मग उलट दोन नंबर म्हणले.
नाही, एक नंबर म्हणजे एक नंबर. तुम्ही म्हणता ना आई वडील लय काम करते, तिला का आई वडिलांसाठी काहीतरी कर, आई वडिलांसाठी काहीतरी कर. तर बघू आता, तुम्ही म्हणता ना आई वडिलांसाठी काहीतरी करत जा.
न्याचा बादली. हा
आता मी आई वडिलांसाठी आज काहीतरी करतोय, बघू ह्यांना किती खुशी होती मला बघायची आज जरा.
तिथलं लाकूड आण बाहेर वडायला.
किती खुशी होती मला फक्त बघायची या. ह्यांना फक्त एक गोष्ट पाहिजे, फक्त पैसा, फक्त ह्यांना पैसा पाहिजे, ह्यांना काहीच पाहिजे नुसता पैसा पाहिजे ह्यांना, काही नाही. खुशी गेली तिकडं ह्यांना.
आज बारका आणखी लाकूड
हा ह्यांना फक्त पैसा पाहिजे. हा करणे आलाय काल रात्रीच.
हो, पण ती बी आण, पण बारका आणखी एक वडायला.
दादाला काल चपला, दादा कशा चपला त्या?
चांगली आहे ती.
हे कामात पण चालते नाही बघा बरं घालून.
ही करण्याची चप्पल आहे.
हा काय
माझी चप्पल आता आणली.
दादाला आणली म्या,
नाही नाही, आत आहे तिथं.
दादाच आहे घरात.
कुठं आहे मग चपला घरात ठेवतोय मग. दादाला चप्पल आणली, दादा ठेवली घरात चप्पल, बघितली का बा?
माझी चप्पल आहे.
अरे करण्याची ते चप्पलचा हिडू चाललाय.
हम्म बघा घालून. हा कशी वाटते?
अहं.
आता कुठं जाताय? त्यांनी शिवून आणायची.
बघ, मी आपण नवीन
कुठं जाते?
काय शिव ही चांगली चालते काय नाही, रानात पण चालते दादा.
आणली, मी आपण नवीन
ना ना रानात नाही घालायची, रानात मस्त आहे.
डिस्कॅप डिस्कॅप
कशी वाटते घालायला? बरी ना? मला दादा दादाला म्हणलं पुण्यात.
काढ बसली का नाही?
हा
काढ बसली.
अडीचशे.
पैसे तर काय असते तेव्हा, पैसे तर हात कमायला होत आहे. हा पैसे काय असते तेव्हा, पैसे टेन्शन तू घेत जाऊ नको. हे जायला लाख करोड रुपये आपल्या पैसे बँकेमध्ये जमायचं.
ही किती आहे? साडेसातशे, साडेसहाशेची एवढी चप्पल आहे ही.
तू मोठा माणूस आहे बाबा.
किती नंबर आहे?
दहा नंबर आहे, दहा नंबर आहे का?
हा,
नऊ नंबर झाली काय त्याला दहा नंबर दे म्हणलेलं मी.
नऊ आहे ना तुझं.
नऊ वय जाऊन थोड्या वेळाने गेल्या बदलून घेऊ एक दहा नंबर घेतो थोड्या वेळाने घ्या. मेथीची भाजी आहे का गुराला वैरण? ही बघा आमच्या इथं मेथीची भाजी असते गुरांना वैरण माझी. आणि आता मी दादा इथं उचलून देतो बघा कसं. आता शहरातल्या माणसं कसं असते माहिती आहे का भावांनो, शहरातली माणसं कशी सांगू तुम्हाला, त्यांना जर हे जर वजन लावलं उचलायला ना तर माझ्या वडिलांच्या वय एवढ्या माणसाला जर लावलं नाही वजन उचलायला, नाही उचलणार, अजिबात उचलणार नाही, ती इथनं घेऊन जाऊ शकणार नाही ती. कवचित अशी माणसं गवतील तुम्हाला जी घेऊन जातील, कारण की ही रानातली माणसं आहे ती, आणि रानातली माणसं कधी शहरातल्या माणसाला कधीच ऐकत नाही ती. ताकदीच्या बाबतीत म्हणा, काम करायच्या बाबतीत म्हणा, कधीच ऐकत नाही ती. आता किती मोठं पेंट काय बघताय, वडील घेऊन निघाला ते बघा तेव्हा आहे का तेव्हा. आणि आता हे आमचं घर आहे इकडलं पाठीमागचं, असं काहीतरी हे आहे बघा.
कुणीकडनं पोळतंय बघ हे.
ओके, मी काय जास्त खात नाही असलं तरी पण
आता
तुला चपाती किती लागते तेवढी घे की.
थोडंसं
होय.
पोळतंय. कशावर चिरता तुम्ही भाजी?
हा, क- कशा कशा कशाने चिरत होता?
हा
येळा नाही आणि त्याच्याशी तर बारीक चिरत नाही.
तुपाशिवाय मजाच नाही जेवणात हवा, तुपाशिवाय मजाच नाही. दोन चपात्या सकाळ सकाळी मस्तमध्ये करते, बांधून घ्यायचं ना आज, त्यामुळं. चला मी जेवण करतो. वा, शहरामधलं नको काय जेवायला का?
हो हा.
आणि फडक्यामध्ये घेतोय डबा नाही का आपल्याकडे?
फडक्यातलंच जेवण चांगलं असतं बाबा.
आता या फडक्यामध्ये आहे ना जेवण घेतलंय बांधून बघा सांगतो मला. आणि असं आता तिकडं पुण्यामध्ये गेल्यावर फडक्यातलं जेवण म्हणजे रानातनं इथनं रानातनं बांधून न्यायचं एकदम, आणि शहरामध्ये जाऊन जेवायचं ना, ती मजा लई असते वेगळी. तर त्यासाठी आम्ही कांद्याची पात घेतलेली आहे, सॉरी कांद्याची चटणी घेतलेली. नंतर ना हे काय आहे काय शेपूची भाजी, शापूची भाजी होती या, आणि भाकरी घेतले ते, चपाती घेतले ते गडे बांधून, आणि तयारी करायला चालू आहे समजी.
होय वा दिसत यायला डब्यात
आम्ही जाणार आहे टेंभुर्णीमध्ये आणि तिथनं बस धरणार आहे, आणि बसमध्ये बसून आम्ही जाणार आहे पुण्याला. आणि मस्त रूम बुकिंग करायची आणि रूम रूममध्ये राहायचं, आणि उद्या सकाळच्याला ती ॲक्टिव्हिटी करायची आणि माघारायचं.
त्यात नाही बसणार. पाणी हाता घेऊन. अव मला ती साबण द्या तिथली.
साबण द्या की.
कुठे लावली साबण तो?
ओक दिस जत सांबार उदाळे उदाळतोय काम कर. मला मला ढीक पडलाय कामाचा.
ही गोष्ट मी आई वडिलांना दाखवणार ना, फक्त ह्यांच्या तोंडावर तिथं हसू असलं पाहिजे. मला फक्त एकच गोष्ट वाटते, कारण ह्यांना जर हे घरचं दुःख घेऊन जर पुण्यामध्ये गेली की नाही, ह्यांना ती मज्जाची फीलच घ्यायला येणार नाही. ही गोष्ट मला त्या गोष्टीची फक्त भीती वाटते. मी त्या गोष्टीला भीतोय लय जास्त. ह्यांना खुशी वाटली पाहिजे तिथे जाऊन, मला असं वाटतं. हसली पाहिजे तिथं आई तू दादा, हसली पाहिजे दोघं जण.
मी हसेल पण ती नाही हसायची.
रानातली मजा असते ही रानातली. शेत शेतीमध्ये माणसं अशी बोलते शेतीमध्ये, आणि सिटीमध्ये असं नसतंय बोलणं. सिटीमध्ये आहो ओ ओ आ ई ओ असं असतं सिटीमध्ये. हा काय हे
बटार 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 लावले ह्याला कुणी हात पुसत बी नाही पण.
तिला हसाय बिसा येईल का?
येईल की.
हा नाही तर मी तिला नाही एवढ्या आवडणार नसते ती हे करत बसायची.
आज तिथं गेला त्या त्या पुण्यामध्ये तिला हसायला येणार.
देठ उचला.
तिला फक्त हसा यावं. मला कसं वाटतं माहिती का, मी तिला नेतो ज्या गोष्टीसाठी त्या गोष्टी हिला माझ्या घ्यायला यावं. नाहीतर हे तिथं पुण्यात जाऊन बोंबलत बसायची नुसती नसतर मग तीच राडा होईल.
हो मग तिथं लय लय हसायचं बरं का.
आता नाही यायला लागले म्हणजे वाटणी गडागडा बोलणार आहे.
<laughs> तुला लोळा नाही सांगितलं. <laughs> ही गुलाबी साडी उद्या तिथं घालायला लागेल आपल्याला. चांगली गुलाबी कुठली आहे? दोन आणलेले मी मी तुला दोन आणले ते ना.
हो गुलाबी हो ही आहे. हो ही घाललं गुलाबी.
कुठली ही? ही मी तुला नाही आणली साडी. हे काय?
पण ही ही मी आणली, पण ही भारी दिसते म्हणून ही घाल.
नाही नाही हे नाही बरोबर वाटत मला. हा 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 ही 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 हा
एकच म्हणते सारखी दिसते घालते आहे.
हा एक नाही दोन आहे ते की चांगली आहे की. घाल घाल आणि उद्या तिथं मग चांगली घाल वाटलं सर.
हे घालू सिंपल जाताना हे हे अजून दोरा चाललं नाही.
कुठली? हां जमून जाईल काय आता, कशी पण घाल पण घाल. उद्याच्याला मग हे वाटलं हे घाल उद्याच्याला.
हा
बघू आईची आणि दादाचे कपडे पॅक करतो आता सध्या. ह्या बॅगेमध्ये मी आईची एक साडी आणि दादाचे कपडे भरतोय फक्त उद्याच्या दिवशीची. ह्यातमध्ये बसते
I I राग भरत ती राग.
काय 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 बोलतोय बघू दे कुठं आय? तू काय करते आय? आय राग असते का?
मला उचमाट मग राखणी उचमायत नाही. काम असतं असं असतं बाबा शेतीतलं गाणं तुला माहित नाही.
आय राग नको घेऊ. आय राग घेते. ही टोपी घालायची दादा. काटलेली पिशवी नाही घ्यायची आपल्याला.
ही सोन्याची पिशवी की मला काढलेली नाही.
नको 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 असं नको आई, असली पिशवी नको नको नको.
पण दुसऱ्या नको सोन्याची
अगं पण तुला पिशवी लागते कशाला?
आता तुम्ही गुरु पाणी
काय चाललंय म्हणतं काय म्हणून नाही.
म्हणजे तू सगळं
तर आता आम्ही निघालेलो या. ही बघा, ही म्या घेतली बॅग. समोर साईडला विशाल भाऊची गाडी. विशाल भाऊ म्हणलं नाही जाऊ माझी गाडी. आई दादा बसले ते आतमध्ये. हे सामान ठेवू द्या मला. ही जरा बॅग हां ठेवा. ओके चला आम्ही आता निघतो आता आम्ही. ओके
तो पांडू मामा आला.
मामा यायला या.
आता अवघड झालं का?
का मामा मामा
नाही, आम्ही पुण्याला चाललोय म्हणाव. अहो, काय नाही अं, थांब मला उतरू दे.
नानाला ह्याला काय मग काय करायचं? हे आमचं सका मामा, माझं सका मामा, आईचं वडील येतं इकडे काय चालता?
ती रेस बैलांशी खोंड घेऊन आलतो.
अरे लय मोठी शर्यत आहे वाटतं टेंभुर्णीमध्ये, लय मोठी शर्यत आहे. शर्यतीला मामा ते बैल घेऊन आलतो बघा ह्यातमध्ये. तर दादा दादा आतमध्ये बसतोय. काय होत नाही,
पाय निघत नाही रे, इथं गुत्तूनच बसला आहे घाला.
कुठं बसला?
ठीक आहे, सीटाला ह्या.
हम्म
हम्म निघला निघला.
काय? हां हां हे ठेवायला. हां हां जमलं का आता? आता काय पुढं पाय घेऊन जम. हां चला लवकर, उशीर झाला आधीच तर. दमाना नीट, दमाना नीट.
अयो पायाला लागलं बाई.
दादाला बसायचं गाडीत,
जाऊ द्या
अगं ग ग गुडघा मोडला का काय त्याच्या?
नीट बसा. <laughs> गुडगा मोडला काय अवघड आहे.
दमाने बघायचं. आय अंबाबाईचं नावाने
चांग भले आई अंबाबाईच्या नावानं चांग भले. चला वाटचालीस पुढे सुरुवात. आता ही गाडी आम्हाला नेऊन सोडणार आहे टेंभुर्णीमध्ये आणि तिथनं आपण दुसरी गाडी धरणार आहे का नाही? आता आम्ही निघालो टेंभुर्णीमध्ये. टेंभुर्णीमधलं जे बस स्टेशन आहे का नाही तिथं निघालोय आणि त्या ठिकाणं ही गाडी एक दुसरा मित्र येऊन घेऊन जाईल आणि तिथनं आम्ही इस्टीन बसून पुण्याला जाईल. आणि दीडशे किलोमीटरचा प्रवास ही पूर्ण आमचा इस्टीन होणार आहे. ही दहा सहा किलोमीटरपर्यंत ही आम्हाला गाडी फक्त. आता त्या गावातले आबा, हे बघा आमच्या गावातला आबा आलं. आबा काय चाललंय? आबा आबा काय चाललंय?
असू दे बापा, असू दे. कवा आलता का तुम्ही?
मी काल रात्री चालू या.
होय, आणि मला कवा फोन फिन कवा करायचा होता मला?
आय काय लक्षात नाही राहिलं, मी माझ्याच कामात जास्त.
खरं
आय दादाला घेऊन पुण्याला चाललो या, पुण्याला चाललोय आय दादाला घेऊन जरा थोडं.
जा बाबा, असू दे हा.
हा काय बरं आहे का?
बरंच आहे म्हणायचं बा, काय करावं आता? होय,
काय पानं आहे ते का संपली?
आता काय करायचं वयाच्या मानाने?
पानं पानं संपल्या मला सांगा इथं घेऊन मी.
पण आज आणते बाजारावर आता.
दादा आय
तुम्हें दिल से
आयची मजा बघितलं कशी आहे? बसायला जागा नाही, उभा राहून निघालो या फक्त आम्ही तिघ जण. बहुतेक इंदापूरमध्ये जागा होईल. इथं बसते काय? खिडकी शेजारी, खिडकी शेजारी बस की.
नाही बरं की नाही.
बरं आहे का? ऊस मारत नाही ना? ऊस मारत तुला नाही तर ऊस मारायला लागले सांग मग इथं बस. हा दादा मी इथं बसतो. ओके फायनली इंदापूरमध्ये आम्हाला जागा भेटली शेवटी. ओके आमच्या आईला उचमाळल्यावर व्हायला लागले असं मला वाटतंय, पण आई सांगा नाही खरं खरं आई खोटं बोलते या.
हे बॅग तुझ्यापाशी गेली.
जाऊ उचमळत असेल तुला आता अशी मान का टाकून बसते म्हणून म्हणलं ग आई अशी मान खाली घालून बसते. बघू आता. आणि आता इथं डायरेक्ट आम्हाला दीडशे किलोमीटर गाडी तर एकदम शिटा फुल टापू टाप आहे एकदम, बसायला जागा मिळेल हीच लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
दुपारची वाजली दीड आणि आम्ही जेवायला थांबलो सध्याला. आई नको म्हणत होती, आई म्हणले नको मला नको मला नको रे बाबा. आई म्हणते एस टी आपल्याला सोडून जाईल. म्हणलं असं असतं वय तेव्हा. आता निघालोय आता. आता खाली ओळखीची लई भेटतील मला. बघा आता तुम्ही नुसतं बघत राहा. चला जेवण करू, काहीतरी खाऊ. पाणी काय प्यायला का पेरतं या
पिऊ दे
पाणी प्यायला का पेरते होय तेव्हा तोंड लावून प्यायचं त्याला, दमाने प्यायचं असतंय. दमाने दमाने प्या. तक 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 हा तक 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 प्यायलं पाणी प्यायल्यावर <laughs> सवय लागली.
पिऊ दे.
आता काय करायचं.
चला बाबा, इष्टी इष्टी मला जायचं.
एसटी गेली आपली, एसटी गेली. आता दुसरी एसटी दे आपल्याला.
अगं आपल्या पिशवी आहे त्या कोणत्या इष्टी?
गेली एसटी, एसटी गेली.
मला काय, मी तुझ्या पिशवी थांब.
<laughs> चल ही एसटी आहे मधली, ही मधली.
कोणची ही नव्हते
मग कुठली होती मग? <laughs> अगं हे आहे एसटी.
कोणची
आईला एसटीला गोळको यांना बघितलं का?
ही इतकी दहा हजार होती की
हा हा
बघ बाबा मार काय.
<laughs> सध्याला का आम्ही पोहोचलेलो आहे लोणी काळभोरमध्ये आणि हे आलं पुणे. आई दादा इकडे बसल्यात या. मस्त वाटतंय एकदम, भारी वाटतंय. आई वडिलांना मी, आईला मी दुसऱ्यांदा घेऊन आलोय पुण्याला. एकदा माती ऐकायला घेऊन आलतो. तुम्हाला मातीचा किस्सा काय आहे सांगतो. म्हणजे ज्यावेळेस खाली उतरून का नाही बसमधनं त्यावेळेस तुम्हाला सांगतो. मी नाही दोन हजार वीसमध्ये माती विकण्यासाठी आलतो. माती आधी कशी आलतो विकायला ना मी तुम्हाला सांगतो. तुम्ही हसून येडं होऊन जाताल पाक. उतारल्यानंतर सांगतो तुम्हाला काय आहे ते गंमत सांगतो तुम्हाला काय आहे त्या. मग तिथं उतरू आपण आणि विमाननगरलाच आपला मुक्काम आहे, कारण की उद्या काहीतरी आपल्याला खरेदी करायचं आहे त्यामुळं. त्याला उलट्या व्हायला लागल्या त्या बरं का इष्टीमध्ये. आता थोडं राहिले बस, थोडं राहिले नॉर्मल बस. उलटी करू नको मातोश्री.
तिथं काय काय करायचंय?
मुंडवा मुंडव्याला जायचं आपल्या मुंडव्याला.
साडे टाकलं छान साडे टाकलं.
हा आजची साडी पाहिजे तुला. बरं फुले सांगतो. हडपसरमध्ये उतरायला लागलेलो आहे सध्या. हडपसर आलेला आहे.
हडपसर.
चला चला हडपसर चला. हा चला हे काय. हा हा
आता कुठे येते?
<laughs> इकडे या. आता कुठं जायचं? हमने ये रिक्षा की है. ओके बसा दादा इकडे बसा, इकडे मी पुढे बसतो. बसा तिथं मध्ये.
ह्या ब्रिज खाली बसलेला आपण माती ऐकायला तिथं.
हा. ह्याच्या खाली माती काय मस्त
<laughs> आमचं काय झालं ना भावांनो, मला गाडी घ्यायची होती.
ह्याच्या खाली लय मोठं आहे.
काय कुठला सण होता काय? दसरा होता नाही, घट होता या ग घट होत, घटाची माती लागते ना.
होय की मग दसऱ्यालाच की
दसरा होता आणि दसऱ्या दिवशी काय झालं ना, दसऱ्या दिवशी म्हणलं इकडल्या माणसाला ग घट हे करायला घाटाला माती लागल, त्यामुळं आम्ही भरली अर्धा टन माती भरली आणि घेऊन आलो इकडे इकायला पिशव्या बांधून.
कुठं बसायला
एक पिशवी सुद्धा गेलेली नाही आमची. चाळीस रुपयाची माती झाली आणि अडीच हजाराचं भाडं झालं नुसतं. <laughs> आईची बेकार फजिती एकदम का नाही काय
माझी नाही फजिती, मी चांगली.
<laughs> मातीच्या ठिकाणी ते झोपलेलो. मी रूमवर आलोय आपल्या, आणि ज्या ठिकाणी आपल्याला उद्या जायचं आहे ते ठिकाण आपल्या शेजारचं आहे, त्यामुळे इथं मी रूम घेतली, एकदम भारी रूम घेतली आई वडिलांसाठी मी. कारण की मला कसं वाटत होतं माहिती आहे का, नाही मला दुसऱ्या ठिकाणी ठेवायचं नाही, इथं एवढे मॅसेज चालतंय, पन्नास साठ मॅसेज चालतंय मला. आणि
महिनाभर बाजार गेला असता तेवढ्या
एक महिना गेला
गेला असता का नाही? लय आहे आमचं पोरग.
तू आहे काय टेन्शन घेते?
ही काय
हा थांब सांग तुला काय ते. दोन एक, let's go, come on. चला
आता कुठे जाईल?
चला बसा तुम्ही.
बघा बाया, बघ रे बाबा. आयो
कसं आहे?
आता बाना कुठं अडकलं तरी.
अगे नाही अडकत आहे काय गडे, आई लिफ्ट मध्ये बी यायला लागली या गडे, अवघडे गडे यायचं एक.
अहो बाबा लय कसतरी होतंय.
थांबतोय आता बघा, थांबतोय आता वर जाऊन थांबतोय. ओके कसं आहे हे तुम्हाला झोपण्यासाठी आहे.
नको बाबा,
मग कुठं कुठं झोप नाही मग आज?
इथं खाली पडणार आहे.
याड लागलं काय तुला?
रग पांघरा नाही इथं.
ही समजा ह्याच्यावर असतं हे समजा इथं.
कुठे रग ह्याला?
हा हे पण ही रग आहे, हे काय हे पण हे पण ही रग आहे, हे पण बघ मग मग पण ही रग आहे तुला, हे पण आहे का पांघरा आहे.
काय बाबा किती पैसे दिले रे?
आई तू पैशात नको बेत जाऊ, मी तुझ्यासाठी आणि पैसा मी कधी तुझ्यासाठी बघणार नाही, आई बापासाठी पैसा बघित राहू काल पडली ह्याच्यात.
पडलं की ह्याच्यात की
हां झोप बिंदास झोपा दादा तुम्ही आता. हां बघा बघा दादा कसं वाटतंय?
हे मग ती मागचा फोन वाय का नको शूटिंग मध्ये कुठे गेले ती फिरायला?
हा
पुन्हा आहे पुन्हा
कोण
एकदम मस्त मध्ये फ्रेश फुलतो, आंघोळ बिंघोळ करून एकदम. पण आई दादा नका म्हणते, आई आंघोळ करायची नाही तुला?
हा?
आंघोळ कर की.
काय काय बी कसं काढतो व्हिडिओ मध्ये.
दादा कसं वाटतंय
चांगले चांगले की टीव्ही आहे बघायला, एल सी डी ईशी आहे.
<laughs> तुला? काय म्हणणं नाही तुझं? काय म्हणणं नाही?
तर ते बंद पडलं.
बरं नाही बोला, जाहिरात लागली या. आईला एवढं पण कळत नाही जाहिरात लागली काय, आईला काय समजत नाही. एवढ्या जास्त भारी रूम मध्ये आणलंय, आनंद घ्या आनंद. काय हाय काय हाय, आनंद घ्या रे आनंद. माझ्यासारखा जसा मी आनंद तसा आनंद घ्या ना तुम्ही ना.
कसला व्हिडिओ? उद्याच्या उद्या व्हिडिओ करायचा, आता नसतो व्हिडिओ करायचा.
ए येड <laughs> तीन कप नाही भरवणार, अर्धा घ्यायचा यातला.
फुकट आहे काय?
हे बघ चाकूट टाकून दारकूट लागली या.
थोडा थोडा घे. बस झाला.
एक तेरा एक तेरा एक तेरा.
करा काही पण व्हिडिओ काढत जाऊ
काय झालं तुला? का भ्यायला लागली तू मोकार? कुठल्या गोष्टीला भीती या?
तुला साखरच नाही.
तुला सवय लागली लय गोड प्यायची. ही फाईव्ह स्टार रूम आहे ती, इथं गोड जमत नाही अजिबात. हम्म, प्या.
काय दिले काय का?
होईल का तुला विश्वास? होईल का तुला विश्वास? उद्या घराचं ओपनिंग आहे आपल्या, कस काय वाटतंय?
वा.
हा फोर के बेडरूम घेतले तर आपण.
होय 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 होय.
<laughs> अगं खरंच घर घेतलं आपण पुण्यात आहे.
होय होय.
त्यो काय
घर घ्यायचं.
अगं घेतलंय
हा वास करा.
आता ग बरं कळलं उद्या.
हा.
मग पुण्याला आली कशामुळे?
अवघड आहे गड्या. घर घेतलंय.
पुण्यात आलोय कशामुळे?
पुण्याला मग कशामुळे आलंय बायको?
माझं झालं डोकं खाल्लं त्याला काय काय आहे उद्या सांग काय?
आ घरात ओपनिंग आहे आपल्या उद्या. नारळ फोडायचा घराचा, पाया घ्यायचा उद्या. जमीन घेतली आपण इथं, एक गुंठा घेतलाय साठ लाख रुपयाचा म्या.
मग डुबली. इथं रुपया नाही खिशात.
घ्या, हिला खोटंच वाटणार तर उद्या दाखवल्याशिवाय काय समजणार आहे. जाऊ द्या, असं द्या, आता संपला विषय आता, जाऊ द्या असू द्या.
उद्या बरोबर दाखव. उद्या दाखव मग कळ.
पण घ्या ना एक दिवशी.
एक दिवस घेणार आहे र, पण पण आता नाही ना काय घेतलं.
हा एक दिवस घ्या ना या. आता नाही काय घेतलं, आता हवा आहे, पण उद्या सकाळी दहा वाजता हवा आहे खरी.
आता हिची हवा आहे.
हवाच लागणार नाही तुम्हाला चांगली, जाम हवा लागणार आहे या.
होय.
अशी केस उडली पाहिजे अशी <laughs> अशी हवा आहे उद्या तुम्हाला. <laughs> काय खायचं? हम्म, थांबा, आलं गरम यायला लागलं, यायला लागले.
नाही
थांबा थांबा. इकडे बेंगवलं का नाही? इकडे बघले गरम येत आहे, इकडे बघले गार येत आहे लगेच.
मावळ तिकड गरम आणि उगव तिकड गार.
हा हा हा. आणि हे बटन दाबलं का नाही, वरनं पाणी येत आहे.
हा हम्म. बदा बदा बदा
हो, गरम पाणी यायला लागलंय. गरम नाही झालं अजून, कोमट आहे, कोमट आहे, लय पण गार नाही, मापात आहे. बस एवढं पाणी. हात पाय तोंड धुवा. हो का साबण येत आहे, हो का ही साबण आहे, साबण धुवा. हां हां बस, दाबा त्याला खाली, दाबा त्याला खाली.
बंद कर.
हां हां बेंगवा इकडं, बेंगवा बेंगवा. हां थोडं इकडं वडा. हां बस. हां दाबा खाली, खाली दाबा.
असं
तसं नाही, त्या खाली कोंड्याला दाबा घेऊन खाली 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 दाबा त्याला. हां दाबा खाली, दाबा खाली. हां धुवा हात पाय. हां हे तर साबण आहे तुम्हाला. हे तर समजा गोष्टी आई वडिलांना माझ्या काही समजत नाही, ह्या गोष्टींमधले तर काही समजत नाही, त्यामुळे संग राहायला लागतंय आतमध्ये, बाथरूममध्ये थांबायला लागतंय मला. आई तर म्हणते मला इथं काही जमणार नाही, <laughs> लय डेंजर आहे.
तुम्ही बॉडीला
पण पाय सुजायचं काय कारण आहे?
बसून पाय सुचतात.
आता दादा काय म्हणते माहिती आहे का, एस टीमध्ये बसून माझं पाय सुजलं हे बघा, आणि सुजल्यात आहे थोडं थोडं. तुम्हाला माहित नव्हतं का एस टीमध्ये बसल्यावर पाय सुजले म्हणून? बरं असू द्या, ही ही करा. हा थांब एक मिनिट, हा थांब दे इकडे थांब.
दुसरी घे.
इकडे आहे दुसरी उशी घ्या.
पांढरी घे, हे मोठी घे.
आता थोड्या वेळानं घरी घरनं जी आम्ही रानातनं जेवण बनवून आणलंय ना, ती जेवण करतोय.
तुझ्या काढू.
मी तिची भाजी आणली ना, ती जेवण करतोय. मी तिची भाजी आणली. मी
अरे फुगत आहे समजा.
अगं फुगा नाही आहे त्यात मध्ये. अगं
हे हा वास आहे समजी खाली किती खाली जाते. काय अवघडच आहे बाबा,
अगं फुकट नाही ते.
अगं
पटापट खाली पडतंय.
पडशील तिकडे खाली.
डॉक्टर घे घे
आता घे.
बस
घे उशाला.
आईला उशी लागते लय मोठी.
बस झालं. कवा जायचं बाहेर?
बघ पंचवीस आकडा दिसा, पंचवीस आकडा, पंचवीस आकडा म्हणजे त्या ही पंचवीसवर चालतं सध्याला.
हा होय.
हां हे बघ, हे तर दिसतं इथं काट किती फास्ट आहे दिसतं या.
हा हम्म
इकडल्या साईडला टेम्परेचर किती आहे दाखवतं या. आता इथनं आपण त्याला कमी करू जरा, थोडं लो करू. हे बघ किती आहे, हे बघ दिसतं इथं पंचवीस.
हा हा
हे बघ तेवीस झालं का? हे बघ तेवीसवरनं बावीसवर आलं. बघितलं का? हां बघितलं, असं कमी होतं हे बघ रिमोटवर.
अयो
हां असं आहे.
हे असं आणि असं दाबायचं वय.
हां तिथं बटन असं, हे बटन आहे समधी, ह्यातलं एक पण एक बटन दाबून होत नाही.
आणि ह्या आणि ह्याच्या नंबर असतो वय.
हां दोन एकवीसवर आलाय आता, एकवीसवर म्हणजे एकवीसच्या स्पीडनं चालतो या.
हा काय बी काय बी निघलोय का ना समजा समजा बटनावर खेळ या, समजा बटन दाबायचं आणि काय अवघडच आहे.
काय बी आहे. हा
काय नाही बाया खरं, काय बी निघलंय, काय बी निघलंय. हम्म
बरं ठीक आहे दादा, तुम्हाला भात भात
काय भाताला करत आहे काय ना
भात नको, पातळ कालवा उशी.
पाता कालवण पुण्यामध्ये कुठं पाता कालवण आणून दादाला?
नाही काय इकडं काय तरी
पाता कालवण नाही, मी आणतो माझ्या माझ्या हिशोबानं. भजी वडापाव भजी.
वडा वडापाव नको बाबा आणा, ती भजी आण आणि मिरच्या झणझणीत असं.
बरं ठीक आहे, आलो घेऊन मी. दादा चपल्या घालून जातो. बघा पिक्चर आलो माघारी एक. आता बघ बुटाचं बघतो, कारण की उद्या वेळ मिळत नाही आपल्याला, मग आजच बूट घ्यायला लागेल.
उद्या मी नाही त्याला.
फोन कर त्याला मला बसला बोलून आम्ही आता घेतो काय तास दीड.
हां ठीक आहे, बरं बरं. तर ही आपलं हॉटेल आहे, ह्या हॉटेलमध्ये थांबलो या. आपलं भाव पुण्याचं इथं, आपलं सॉरी कुठलं आकलंच आकलंच आहे भाऊ.
आपलं आपलं माळशिरस.
तुम्ही कुठला? माळशिरस. तुम्ही श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
समजे आपल्याकडले ते जसं सकाळी मी स्टोरी लावली होती, त्यातनं हजार एक मॅसेज आलं कुठे नाही म्हणून. त्यातलं मी होता होईल एवढ्या रिप्लाय दिला, पण हे दोघं म्हणले आम्ही पुढे जाऊन रूमची ॲडजस्ट करतो. ह्यांना इथं येऊन मग मला थोडी रूम ही दाख सांगितली अशी अशी आहे म्हणून. मग नंतर मी इथं आलो, पेमेंट केलं, साहेब या केल्या रूम घेतले. आता निघालो मी, हे करायचं आहे मला, माझ्या भावाला मला बूट घ्यायचा आहे. तर ना नायकीचं जे शोरूम आहे का ना नायकीचं बुटाचं, तर इथनं दोन किलोमीटरवर आहे. जमलं तर बूट घेऊन येऊ. आई म्हणली भजी घेऊन ये आणि थोडा ब फ्राय राईस आणू जरा थोडा. हे तर असतं रे खाली आहे तर गाड्या घेऊ, गाडं गाडं घ्यायचं नाही तर आपल्याला <laughs> जाऊन न्यायचं, गाडं नाही तर घ्यायचं इथं.
आहे सगळे सगळे मजूर.
<laughs> चला गाड भावाला घ्यायचे ते बूट, त्यामुळं मी आलोय मॉलमध्ये भावाला बूट घ्यायला माझ्या. वाव वाव, काय दिसतंय रे, असं वाटतंय मी चायनामध्ये आलोय अक्षरशः. ही बघा, खरंच आज असं वाटतंय ना मी चायनामध्ये आलोय. थोड्या वेळानं आई दादाला घेऊन येतो इथं. आता मला बूट घेऊन जाऊ दे एकदा भावासाठी. बसा इथं, हां ठेवा घेत आहे चपाती ठेवा, समजे खाऊ. चालू आहे फार फार्म हाऊस आहे, फार्म हाऊसवर आहे आम्ही सगळं.
घे की चपातीवर
ओके सर जेवण चालू आहे.
जरा
काय आणलं काय काय आणलं?
भाजी चपाती
हम्म, अरे वा, काय बी येत आहे का?
तुम्हाला काय चपातीवर घ्या की काय चटणी
हम्म.
भाजी देणार मी.
वा वा, हम्म,
बस बस.
एक नंबर आहे.
आणि मग ते ती रेंजच गेली काय?
पुण्यामध्ये फार्म हाऊसमध्ये जेवण करायची जी मजा आहे का नाही, आणि ती बी घरचं गावरान जेवण, ही मजा वेगळी आहे. हा वा, शापूची भाजी. अगं बाया, हा फोडलं जातं ना कांदा. पुण्यामध्ये फार्म हाऊसवर आई वडिलांना घेऊन जेवण करत लाग.
हे सगळं आता कशावर
तो कसा कांदा खाली फेकती या.
ती आता कुठं टाकायचा?
डस्टबिन आहे आपल्यापाशी, डस्टबिन.
हा काय
खोकडं आहे, खोकडं ती आतलं खोकडं आणता येत नाही.
ते वर आणून टाक.
एकदम फुल पोट भरून असं वाटलं मी घरी जेवण केलं या, पण मी पुण्यात जेवण केलं. आयो पाणी पिऊ द्या आधी.
तू पिक्चर बघते आई, कसं वाटतंय झोपायला? भैया आई गाडी कसं वाटतंय का घरी?
भारी वाटतं.
बाकीचं
काय नाही बाबा, उद्या बघू आता काय करून धावतोय ते.
ओके, उद्या काय करून दाखवणार नाही तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये काढणार नाही भावांनो. दादा तिकडे आहेत, आता मी तुला आता झोपणार नाही, एडिटिंग करायची मला अजून तीन चार तास. तर भावांनो ही व्हिडिओ असा काहीतरी होता, तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये कळून जाईल की मी आई वडिलांसाठी काय केलंय, छोटीशी खुशी म्हणून. मी एकच म्हणतो, मी असं राहिलो हे केलो आता तुम्ही ह्याला म्हणना का बाबा होय बाबा तो असल्या रूममध्ये राहतोय, आई वडिलांना असं घेऊन जातोय आणि हे तो असं तसं असं म्हणा जाऊ नका. कारण की आई वडिलांसाठी समजा गोष्टी छोट्या त्या माझ्यासाठी, म्हणजे काहीच नाही, म्हणजे ही काहीच नाही, नॉर्मल आहे एकदम, म्हणजे काहीच नाही. आणि कसं आहे ना, मन मोठं पाहिजे फक्त. माझं मन मोठं आहे त्यामुळे मला कुठली गोष्ट काहीच वाटत नाही. मला माझं फक्त मन मोठं आहे त्यामुळे मला काहीच वाटत नाही. मला देव कधीच कमी पडून देत नाही. मला चांगलं माहिती आहे, माझ्या खिशातला पैसा किती पण जाऊ द्या, पैसा येत राहणार माझ्यापाशी, मला चांगलं माहिती आहे, कारण की माझी देवावर लई श्रद्धा आहे.
झोपू दे र, दहा वाजले ते.
आय अगं हे
तुला सांगते मग ताटून गेलं र इष्ट तुझं.
अगं उलट भारी वाटतंय बघ किती इथं मस्त मध्ये.
तुला काय बा रोजच आहे तुझं.
आमचं काय आहे, मला पण पण मी आनंद घेतो, तुला आनंद घ्यायला येत नाही. तुला हस म्हणलं तर तू हस नाही. हम्म? हम्म?
आता आता इथं कुठं हसले बाहेर गेल्यावरच हसायचं.
का हसावं कसं माणसानं? हसत ही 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 असं हसलं पाहिजे माणसानं. दादा काय करतात <laughs> त्यो दादा झोपायला
चांगले चांगले.
झोपू दे आता, झोपी दात आलाय.
भारी वाटतंय ना गाडी.
चांगली गाडी आहे. पांढरं आणलं हे आम्हाला.
<laughs>
बाप मग होते आम्हाला पांढरं पांघरून कुठे गेला कोणास.
झोपा. हां, काहीतरी असा व्हिडिओ होता भावांनो, मस्त मध्ये जेवण झाले, खूप जास्त भारी वाटलं. फुल्ला ब्लॉग खूप जास्त खतरनाक पण नाही. ओके भावांनो, असा काहीतरी व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
काय?
हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.